आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी एकत्र येऊन लढणार, असे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी जाहीर केले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आघाडीतील सर्व घटक पक्ष एकत्रितपणे काम करून जनतेसमोर एक सशक्त एकता दर्शवतील. त्यामुळे आगामी निवडणुकांत महाविकास आघाडीला अधिक मजबूती मिळेल आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करणे शक्य होईल, असे अनिल देशमुख म्हणाले.
असं आहे की आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नागपूर जिल्ह्याची आणि नागपूर शहराची बैठक या ठिकाणी बोलावण्यात आलेली आहे. आपल्याला माहीत आहे की नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विदर्भातनं आम्ही एक जागा, वर्ध्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून तुतारी चिन्हावर लढवली होती आणि त्या ठिकाणी अमर काळे आमचे खासदार त्यांनी त्या निवडून आलेत. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या जवळजवळ 31 जागा निवडून आल्यात. विदर्भात 10पैकी 8 जागा आमच्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्यात. आता पुढील काळामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि बाकी आमचे जे सर्व मित्रपक्ष आहेत ते सर्व एकत्र मिळून आम्ही विधानसभेची निवडणूक लढवणार आहे.